हॅलो, नमस्कार. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी हा कोल्हापूरचा जुना राजवाडा याचा संपूर्ण व्हिडिओ पोस्ट केला आहे. जर तो तुम्ही अजून पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जुना राजवाडा पाहिल्यानंतर आम्ही निघालो कोल्हापूरचं प्रसिद्ध असं महालक्ष्मी मंदिर याचं दर्शन घेण्यासाठी. तर हा आहे मंदिर परिसर. या महालक्ष्मी मंदिराचं महात्म्य इतकं आहे की ह्या एकशे आठ शक्तिपीठांपैकी एक हे मंदिर आहे. मंदिराच्या आत गेल्यानंतर या परिसरमध्ये तुळजाभवानी मंदिर, त्याचबरोबर सूर्यनारायण, शनिदेवता, महिषासूर मर्दिनी, विठ्ठल रुक्माई अशी अनेक दोनशे पन्नासपेक्षा जास्त छोटी मंदिरं आहेत. त्याचबरोबर या परिसरामध्ये अनेक छोटी दुकानं आहेत जिथे तुम्हाला देवीचं सगळं ओटीचं साहित्य, अलंकार, कोल्हापूरचे अलंकार हे सगळं तुम्हाला पाहायला मिळतं. मुख्य मंदिराच्या समोर असलेला हा आहे गरुड मंडप. गरुड मंडपाच्या अगदी समोर हे आहे महाद्वार. या महाद्वारावरूनच आत बाहेर जो रोड आहे त्याला महाद्वार हे असं नाव पडलेलं आहे. या महाद्वाराची रचना अशा प्रकारे आहे की तिथून उभारल्यानंतर गाभाऱ्यातल्या देवीचं आपल्याला दर्शन घेता येतं. गरुड मंडपाच्या समोर सुद्धा एक जिना आहे जिथून उभारून आपण अंबाबाईचं दर्शन घेऊ शकतो. त्याचबरोबर या आवारात अनेक अशी दुकानं आहेत जिथे तुम्हाला कोल्हापूरचे फेमस दागिने म्हणजे kolhapuri साज, ठुशी हे सगळे दागिने वेगवेगळ्या प्रकारचे पाहायला मिळतात, घ्यायला मिळतात. गरुड मंडपाच्या समोरच उजव्या बाजूला आहे सिद्धिविनायक गणेश मंदिर. त्याचबरोबर या मंदिर आवारात आहे अतिशय दुर्मिळ असं एकमुखी दत्त मंदिर.
दत्त मंदिराच्या समोरच आहे मुखदर्शनाची सोय, म्हणजे जिथून आपण देवीचं दर्शन लांबूनच घेऊ शकतो. गाभाऱ्यापर्यंत तिथून जाता येत नाही, पण लांबून आपल्याला व्यवस्थित देवीचं दर्शन घेता येतं. जर गाभाऱ्यापर्यंत जाऊन आतमध्ये देवीचं दर्शन घ्यायचं असेल तर बरीच गर्दी असते आणि काही ठराविक दिवशी म्हणजे मंगळवारी शुक्रवारी तर बराच वेळ लागतो. मी ज्या दिवशी गेले होते ती इतकी सगळी लाईन लागलेली होती. त्याचबरोबर तिथे एक तोफखाना कक्ष आहे जिथे आतमध्ये तोफ आहे. कुठल्याही मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आतपर्यंत मोबाईल शूटिंग करता आलेलं नाही आहे, अलाउड नाही आहे, त्यामुळे मी फक्त मंदिर परिसराचं शूटिंग काढलेलं आहे. महालक्ष्मी मंदिरानंतर आम्ही गेलो बिनखांबी गणेश मंदिराला. बिनखांबी गणेश मंदिर हे महालक्ष्मी मंदिरापासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर आहे, महाद्वार असूनच जवळ आहे. याचं नाव बिनखांबी गणेश मंदिर कारण की याला यामध्ये कुठलाही एकही खांब नाही आहे. मंदिराच्या मागे पूर्वीपासून एक जोशीराव वाडा होता, त्या तिथे विहिरीची डागडुजी करताना त्यामध्ये एक मूर्ती सापडली होती. जोशीरावाने ती मूर्ती विहिरीच्या कडेवर ठेवली आणि मग गावातल्या नागरिकांनी त्यांना विनंती केली की याची प्रतिष्ठापना बिनखांबी गणेश मंदिरात करावी. तेव्हापासून हा बिनखांबी गणेश मंदिर आहे. त्याच्या पुढेच आम्ही दर्शन झालं, त्यानंतर आम्ही गेलो समोरच असलेल्या एका नारिकेलम कॅफेमध्ये. रेट तसे इथले ठीकठाक होते. इथे आम्ही ऑर्डर केला होता प्लेन डोसा, फिल्टर कॉफी आणि तट्टे इडली. डोसा आणि फिल्टर कॉफी तशी ठीकठाक होती, पण तट्टे इडली खूप जास्त चांगली होती.
तुलाच आहे ते.
त्यानंतर हा आहे महाद्वार रोड. महाद्वार रोड असा आहे की जिथून घरातली भांडी, कपडे, वस्तू सगळ्या ज्या काही वस्तू जातात त्या सगळ्या इथे मिळू शकतात. इथे कोणत्याही प्रकारची खरेदी करता येते. त्याचबरोबर त्यानंतर आम्ही गेलो चप्पल लाईनला. कोल्हापूरची महालक्ष्मी, कोल्हापूरची मिसळ, यानंतर kolhapuri चप्पलसुद्धा खूप फेमस आहेत. त्याची सेपरेट अशी चप्पल लाईन आहे. तिथले आम्ही नवभारत चर्मशिल्पमध्ये गेलो होतो. तिथे जास्त चांगली व्हरायटी होती. लहान मुलांचे सुद्धा चप्पल इथे kolhapuri चप्पल अवेलेबल होते. त्याचबरोबर आपल्या साईजनुसार, आपल्या आवडीनुसार, ऑर्डरनुसार ते बनवून देतात. जर फक्त त्यांना व्हॉट्सॲप केलं तर व्हॉट्सॲपवरून ते आपल्याला घरपोच आपल्या साईजचे चप्पल कुरिअर करू शकतात. इथे आम्ही थोडी खरेदी केली.
इथली खरेदी झाली, त्यानंतर आम्ही तिथून निघालो rankala तलावला. rankala talav म्हणजे हे कोल्हापूरचं मरीन ड्राईव्ह असल्यासारखं आहे. हा आहे संध्या मठ. संध्या मठपर्यंत आता सध्या जाता येत नाही, पण संध्याकाळच्या वेळी जर रंकाळ्यावर गेला तर अतिशय छान वातावरण झालेलं असतं. इथे रंकाळ्यावर छान गार्डन आहे, गार्डनमध्ये निवांत बसता येतं आणि इथे लहान मुलांसाठी सुद्धा बरेच खेळ अवेलेबल आहेत. rankala गार्डनच्या समोरच आहे शालिनी पॅलेस. Kolhapur संस्थानाच्या राजकन्या शालिनी राजे यांच्या नावावरून हा शालिनी महाल बांधलेला आहे. सध्या हा शालिनी पॅलेस बंद आहे, पण यापूर्वी या शालिनी पॅलेसमध्ये बऱ्याच मूव्हीचं शूटिंग झालेलं आहे. रंकाळ्यावरचं बोटिंगमध्ये काही काळ बंद होतं, पण आता rankala पुन्हा स्वच्छ केलेला आहे आणि बोटिंग आता सध्या सुरू आहे. इथे आल्यावर बोटिंगसुद्धा करता येतं. इथलं बोटिंग त्याचबरोबर लहान मुलांचे खेळ याचे रेट अगदी सामान्य माणसाला परवडण्याएवढे आहेत, खूप काही कॉस्टली नाही आहे. ही रिमोट कार याची राईड जी असते ही शहरामध्ये शंभर रुपयाला असते, ती तिथे फक्त तीस रुपयाला होती. त्यामुळे कमीत कमी खर्चात तिथे छान मस्त वेळ घालवता येतो. त्यानंतर या rankala चौपाटीवर पिझ्झा बर्गरपासून भेळ, चाट हे सगळे प्रकार अवेलेबल आहेत. अशा प्रकारे आमचं छान खेळून झालं, फिरून झालं. त्यानंतर आम्ही तिथल्याच एका गाड्यावर भेळ खाल्ली, पाणीपुरी खाल्ली आणि अशा प्रकारे तिथे आमचा कोल्हापूरचा प्रवास संपला. तुम्हाला ही Kolhapur सिरीज कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. या आधीचे व्हिडिओ पाहिले नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि अशाच अनेक व्हिडिओसाठी माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.